नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राम नावाचा जप करण्याने काय फायदा होतो ते आज आपण पाहणार आहोत. एका गावामध्ये एक साधू राहत होते. ते दिवसभर राम नावाचा जप करत असे. सकाळ संध्याकाळ टाळ वाजवत भजन कीर्तन करत असे. त्यांच्या झोपडीच्या शेजारी एक माणूस राहत होता. तो माणूस त्या साधूमुळे खूप वैतागून गेला होता. एक दिवस तो रागाने त्या साधूच्या झोपडीमध्ये गेला आणि म्हणाला, तू रात्रंदिवस राम राम नावाचा काय हा रट लावला आहेस? तुला दुसरं काही काम धंदा नाही का? आम्हाला तर काम करावं लागतं. तुझ्या या टाळाच्या आवाजाने माझी झोप व्यवस्थित होत नाही. साधू म्हणाला, तू पण माझ्याबरोबर राम राम नावाचा जप करून बघ, तुला माहीत होईल राम नावात किती ताकद आहे. तो माणूस तिरस्काराने म्हणतो, जर मी तुझ्यागत राम राम जपत बसलो तर तुझ्या राम मला दोन वेळचं जेवण देईल का? साधू म्हणाला, मी तर राम नावातच विलीन झालो आहे. मला तर रामाच्या कृपेने प्रत्येक दिवशी भोजन मिळतं. तू पण राम राम जप करून बघ. मला माझ्या देवावरती विश्वास आहे, तुला पण भोजन नक्की मिळेल. तो माणूस साधूला आव्हान देतो की मी तुझ्याबरोबर आज राम राम जप करतो. जर तुझ्या रामाने मला भोजन दिलं तर मी माझं सगळं आयुष्य राम नामात आणि भजन कीर्तन करण्यात घालवेन, आणि जर आज मला भोजन नाही मिळालं तर तुझं हे भजन कीर्तन आणि टाळ वाजवणं बंद करायचं. साधू म्हणाला, मी तर कोणत्याही फळाची इच्छा न करता प्रभूची भक्ती करतो, तरी पण मला तुझे हे आव्हान मी स्वीकारत आहे. तो माणूस साधूबरोबर बसून राम जप करू लागला आणि मनामध्ये संकल्प केला की काहीही होऊ दे, पण मी आज भोजनच करणार नाही. मग बघतो या राम मला कसं भोजन करायला भाग पाडतो. राम जप केल्यानंतर तो माणूस विचार करतो की जर मी घरी गेलो तर माझी बायको आणि आई मला जेवायला देतील, मग मला जेवण करावं लागेल, पण मला साधूला हरवायचं आहे. म्हणून तो घरी न जाता गावाशेजारी असलेल्या एका जंगलामध्ये जातो. जंगलामधील एका झाडावरती चढून बसतो आणि विचार करतो की मी पूर्ण दिवस या झाडावरून खाली उतरणारच नाही आणि अन्नाचा एक कण पण खाणार नाही. अशा प्रकारे मी साधूला हरवेन आणि त्या साधूचं टाळ भजन बंद करेन. काही वेळानंतर त्या जंगलामधून एक गोसाव्याचा समूह जात होता. त्यांना खूप भूक लागली होती. म्हणून त्यांच्यातील एक वृद्ध माणूस म्हणाला, चालून चालून सर्वांना भूक लागली आहे, त्यामुळे इथे जेवण बनवूया आणि जेवण करूनच आपण पुढे जाऊया. जेवण तयार झालं. सर्वजण जेवण करणारच होते, तेवढ्यात त्यांना एक खबर मिळाली की पाठीमागून काही चोर येत आहेत. म्हणून त्यांच्यातील तो वृद्ध माणूस म्हणतो, आपल्याला इथून निघायला हवं, नाहीतर ते चोर आपलं सगळं सामान लुटून नेतील. ते गोसावी जेवण न करता तिथेच सोडून निघून जातात. तो माणूस झाडावरती बसून सगळं बघत होता. काही वेळानंतर त्या झाडाखाली चोर येतात. जेवण पाहून चोर म्हणतात, सुगंध तर खूप छान येतोय, पण हे जेवण कोणी बनवलं असेल आणि बनवल्यानंतर खाल्लं का नाही? ही कोणाची चाल तर नाही ना आपल्याला फसवण्यासाठी? त्याच वेळी त्या चोराची नजर झाडावरती बसलेल्या त्या माणसावर जाते. तो त्या माणसाला खाली बोलवतात आणि त्याला विचारतात, आम्हाला मारण्यासाठी हे जेवण तू बनवलं आहेस? तो बिचारा हात जोडून गायावया करत म्हणतो, मी हे जेवण बनवलेलं नाही आणि यांच्यामध्ये विष पण नाही. हे जेवण तर गोसाव्यांनी बनवलं आहे. तुम्ही आलेली बातमी ऐकून ते इथून पळून गेले. पण चोराच्या समोर त्यांचं काहीच चाललं नाही. चोर त्याला म्हणाले, आता तू हे जेवण खाऊन दाखव, कारण आम्हाला वाटतं की तू हे जेवण बनवलं आहे आणि यामध्ये विष घातलं आहेस. आता तुलाच पहिल्यांदा हे जेवण खायला हवं. तो माणूस हट्ट करतो की मी हे जेवण करणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी हे जेवण जेवणार नाही. चोराच्या मनातील शंका अजूनच पक्की होते. चोर त्याच्या डोक्याला बंदूक लावतात आणि म्हणतात, तुला हे जेवण खावंच लागणार, नाही तर तू गोळी खा. त्या माणसाकडे कोणताच पर्याय नव्हता. तो जेवण करत करत त्या साधूला आठवतो आणि त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागते. साधू म्हणाला होता की माझा विश्वास आहे, राम नावाचा जप केल्यास तर तुला राम भोजन नक्की देतील. त्याचं जेवण झाल्यानंतर चोर त्याला सोडून देतात. आता त्याला विश्वास बसला की गोसावी आणि चोरांना रामानेच पाठवले होते. तो माणूस सरळ साधूच्या झोपडीमध्ये जातो. त्याच्या पायावरती डोकं ठेवून त्याला नमस्कार करतो आणि झालेली सर्व हकीकत सांगतो. आता त्या साधूपेक्षाही तो रामाच्या नावात लीन झाला. त्याने आपलं सगळं आयुष्य रामाच्या भक्तीत समर्पित केलं. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.